श्री बाळासाहेब पाटील पहिलं माझ गा गणेश देवाला दुसरं माझ गा छत्रपती राजाला तिसरं माझ गा जमलेल्या सबला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब त्याचप्रमाणे शिवसेनेचे स्टार प्रचारक किरण माने डॉक्टर भारत पाटणकर राष्ट्रवादी पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुंदरराव माने साजीराव श्रीसागर कांतीराव पाटील तात्या चंद्रकांत अप्पा सी सीएम पाटील जितेंद्र पवार देवराज दादा पाटील रामराव जागदा मानसीराव जागदा प्रकाशराव वरपडे माजी स्वाती प्रमोद पाटे पलवान संतोष बेताळ आनंदराव खोरे संभाराव गायकवाडा शुक्रराव पवार भाऊदास भोसले दिलीप कदमबाबा भरत देशमुख अॅडवोकेट धरशील पाटील अत्तार महोराज जाधव सर प्रशांत यादव किरण भोसले शिवसेनेचे नेते ने जितेंद्र भोसले ऋषिकेश ताटिक मनोहर सावकी भाऊ नीरज नांदेकर प्रसाद खोले सर्व या ठिकाणी उपस्कार वेळ बराच झालेला आहे आणि आपले नेते आदरणीय ने पवार साहेब आणि पावसाचं एक वेगळं नात आहे हा पाऊस पवारसाहेब पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर आले आणि ज्या पावसाची आपण सातत्यानं वाट बघतो तो पाऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये पडला आणि त्यामुळं सेबीला आपल्याला थोडा पवार पवारसाहेब या ठिकाणी येण्यासाठी बायरोड निघालेले आहेत आणि दरम्यानच्या काळामध्ये अनेकांनी आपल्याला मार्गदर्शन केले आहे उद्याच्या वीस तारखेची निवडणूक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे समाजवादी पार्टी शेतकरी कामगार पक्ष आप यांच्या जा माध्यमातून जाते hey. आणि या निवडणुकीला hey. सामोरं जात असताना मला आपण सर्वांनी सहकार्य केलं विशेषतः या मतदारसंघामधल्या सर्व नेत्यांनी सहकार्य केलं आणि माझ्या एकट्या नावाची शिफारस पक्षाकडे करण्यात आली आणि हे करत असताना माझ्यावर आदरणीय पवार साहेबांनी विश्वास व्यक्त केला मला की उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली याबद्दल या कराड उत्तर म्हटल्या सर्व जनतेच्या अतिशय मनापासून मी आभार मानतो दुसरं एका गोष्टीचा मला अभिमान आहे की दोन जुलै तेवीस रोजी या राज्यामध्ये शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार यांच्याबरोबर अजितदादा त्यांचे सहकार्य गेले आणि त्यांचा शपथविधी झाला तो शपथविधी त्या ठिकाणी होत असताना मला आदरणीय पवार साहेबांचा सा फोन आला मला म्हणले काय करताय तर मी म्हणलं मी टीव्ही बघतोय तर साहेब सहजपणे म्हणले काही चिंता करू नका उद्या महाराष्ट्र आपण पुन्हा उभा करू ज्या लोकांना स्वतः इतकी सत्ता पद दिली ही माणसं गेल्यानंतर सुद्धा स्थितप्रज्ञा असे पवार साहेब राहिले मला सांगितलं की उद्या मी करा सातारला रेल शिक्षण संशय कार्यक्रमाला का येतोय साडे अकरा वाजता त्याच्याऐवजी मी त्या ठिकाणी दहा वाजता करायला येतो तुम्ही मीडिया पुढे जाऊन सांगा आणि त्याप्रमाणे मीडियाला सांगितलं की पवार साहेब उद्या दहा वाजता येत आहेत सर्व कार्यकर्ते तीन तारखेला आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहिलात आणि मला अभिमान आहे मी हा निर्णय घेत असताना आदरणीय चव्हाण साहेबांचा आदर्श नजरेपुढे ठेवला आणि त्या ठिकाणी हा निर्णय घेतला की पवार साहेबांच्या वर आणि हे होत असताना आपण सर्वांनी त्याला पाठिंबा दिला आणि महाराष्ट्रामध्ये एक मेसेज गेला की पवार साहेब कराडला आल्यानंतर तरुणांची संख्या किती आहे ज्येष्ठांची संख्या किती आहे महिलांची संख्या किती आहे आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये राजकीय घडामोडीला सुरुवात झाली मला काही नेत्यांचे फोन आले की बाळासाहेब तुम्ही विचार करा आपण चांगला करू मी त्यांना सांगितले की मला हे शक्य होणार नाही पुन्हा म्हटले एकदा भेटून जावा म्हटलं भेटणं बरोबर नाही बरासा आग्रह झाला मी त्यांना सांगितलं की आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना पीडी पाटील साहेबांनी शेळप्रेती साथ दिली आणि मीही ठरवलंय की पवार साहेबांना द्यायची सत्ता येथे जाते परंतु हा विचार जेवण ठेवला पाहिजे ज्या काँग्रेसच्या विचारातून या देशाला स्वातंत्र्य मिळालं खऱ्या अर्थानं देशाची प्रगती झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या आधारे हे काम चालू आहे या संविधानाप्रती असणारा प्रेम आणि संविधानाच्या माध्यमातून झालेलं काम यासाठी त्या ठिकाणी मी तो निर्णय घेतला आणि मतदारसंघातल्या सर्वांनी मला सहकार्य दिलं एकही व्यक्ती त्या ठिकाणी कुठे गेली आहे याबद्दल सर्वांना अशी मनापासून धन्यवाद देतो त्यांना मानाचा मुजरा या ठिकाणी करतो वो मला एकोणीस सालच्या निवडणुकीनंतर आदरणीय पवार साहेबांनी राज्याचं सहकार व पण विभागाची जबाबदारी दिली या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून सुद्धा काम करायची संधी मला दिली आणि दीड दोन महिन्यामध्ये कोरोनासारखा त्या थे ठिकाणी आजार आला आणि त्यामुळं आपल्या मधले अनेक सहकार्य आपले नातेवाईक आपल्याला सोडून गेले दीड वर्ष शासनाचं काम फक्त आरोग्यासाठी होत आणि त्या काळामध्ये काही विकास कामं खंडित झाली कोरोनाच्या सात उसळल्यानंतर खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात केली आणि ही सुरुवात करत असताना आपण सर्वांनी सहकार्य केलं अनेक विकास कामं आपण मतदारसंघामध्ये केली दुर्दैवानं शिवसेनेमध्ये गद्दार झाले उद्धव ठाकरे साहेबांना असून ही मंडळी गेली आणि शासनाला आम्हाला सर्वांना पाय उतारवावं लागलं जी कामं झाली विकास कामं त्याचबरोबर ज्या कामाला स्थगिती या शिंदे फडणवीस सरकार दिली ती स्थगिती सुद्धा आपण माननीय हायकोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी उठवली आणि ती कामं सुद्धा आपण चांगल्या प्रकारची केली या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे ही भूमिका मी सातत्याने घेतली आणि हे सगळं करत असताना सर्व सर्कलला समान न्याय देण्याची भूमिका सुद्धा मी प्रामुख्याने त्या ठिकाणी घेतली आणि त्यामुळे विकास कामाच्या बाबतीमध्ये कुठल्याही का गावाला अन्याय करण्याची भूमिका ही त्या ठिकाणी घेतली मला दिस जाता जाता जी कामं दिसली ती सुचवली आणि ती कामं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि त्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचार जात असताना बेरजेचं राजकारण करण्याची भूमिका स्वतः ठिकाणी घेतली मला विश्वास तर राज्याची जबाबदारीनंतर राज्याच्या अनेक सहकारी जिल्हा बँकांना न्याय देण्याचं काम माझ्याकडे आलं राज्यामध्ये अतिरिक्त उसारचा गाळ पूर्ण करण्यासाठी बत्तीस आधारित सहकारी कारखान्यांना जवळ पाचशे पंचवीस कोटीची थक हमी सुद्धा देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं त्याचप्रमाणे आपण बघितलं तर राज्यामधील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज पुरवठा करणाऱ्या एकवीस हजार विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या सक्षमीकरणासाठी सुधारणा करून संस्था लाभाची रक्कम एक लाख रुपयावरून दीड लाख रुपये करण्यात आली महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नाव नावाने कर्जमाफी योजना जाहीर झाली माझ्या आधीपत्येखाली सुरू होती ज्यांनी रेग्युलर कर्ज भरलं त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची भूमिका घेण्यात आली अनेकांना अनुदान मिळालं पुढच्या टप्प्यामध्ये अनुदान देत असताना त्या रकमेची तरतूद करण्यात आली आणि ही तरतूद केल्यानंतर सुद्धा हे सरकार गेल्यामुळं अनेकांना आजही त्या रकमेचा लाभ त्या ठिकाणी मिळाला नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये आज आपण पाहतोय की आपला जाहीरनामा प्रसिद्ध झालाय त्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा तीन हजार तीन लाखापर्यंत जे कर्ज घेतील आणि जे वेळेमध्ये कर्जाची परतफेड करतील त्यांना त्या ठिकाणी पन्नास हजार रुपयाची सूट देण्याची भूमिका सुद्धा ही त्या ठिकाणी घेतलेली आहे माझ्या काळामध्ये आजारी असणारे कारखाने पंधरा कारखाने हे भाडे तत्वावर चाल देण्याचा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी झाला कोरोनाचा काळ होता शेतकरी हवालदिल झाला होता ग्राहक हवालदिन झाला होता मला एक दिवस पवार साहेबांचा फोन आला की बाळासाहेब मार्केट कमिट्या चालू राहिल्या पाहिजेत शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी माल बाजारात गेल्याशिवाय त्याच्या हातामध्ये चार पैसे मिळणार नाहीत आणि ग्राहकाच्या घरामध्ये त्या ठिकाणी भाजी कडधान्य फळं गेली नाहीत तर त्याची सोय होणार नाही त्यासाठी मार्केट कमिट्या चालू राहिल्या पाहिजेत आणि त्यासाठी त्या त्या जिल्हाधिकारी महोदयांशी बोलून त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुद्धा मी त्या ठिकाणी केला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचा दिलासा मिळाला त्याच काळामध्ये राज्यामध्ये विक्रीने अशी कापूस खरेदी झाली जी कापूस खरेदी अडचणीने होती ती कापूस खरेदी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी करण्यात आले असे अनेक प्रकारचे निर्णय हे त्या ठिकाणी घेण्यात आले आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचा सहकार्य दिले या मतदारसंघामध्ये काम करत असताना वैशिष्ट्यपूर्ण अशी कामं करण्याचा मी प्रयत्न केला कनेरखेडचा पूल असेल वाठाळचा पूल असेल किंवा कराड तालुक्यामधल्या वडगाव उमरचा पूल असेल मागणी नसताना सुद्धा त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका मी त्या ठिकाणी घेतली याही परिसरामध्ये सुनील माने आणि त्यांच्या सहकार्याने सातत्यानं विकासाची चिकाटी धरल्या असताना या महाबळेश्वरवरून वरून निर्जल झालेला रस्ता जो आहे तो रस्ता रहिमतपूरच्या परिसरामध्ये चोपदरी करण्याचं काम सुद्धा मी मंत्री असतानाच्या काळामध्ये त्या ठिकाणी करण्यात आलं आणि त्यामुळे या परिसराला एक बाजारपेठेचं चांगलं सा स्वरूप आलं कोरोनाच्या काळामध्ये जम्बो कोविड सेंटर उभं हो केलं त्याचप्रमाणे अनेक कोविड सेंटरला भेटी मी त्या ठिकाणी दिल्या आणि हे सगळं करत असताना मेडिकल कॉलेजला नामदार त्यावेळेच्या नामदार जयंतराव पाटील साहेबांनी सातारा मेडिकल कॉलेजला कृष्णा खोरे महामंडळाची एकशे पाच एकर जागा दिली आणि त्या ठिकाणी मेडिकल कॉलेजचं काम सुरू झालं या मेडिकल कॉलेजचं कार्यक्षेत्रामध्ये सातारा जिल्हा असल्यामुळं रेहमतपूर येथे त्या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची एक पोट शाखा सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न केला तेही मंजूर केलं कारण मेडिकल कॉलेजच्या आसपासच्या परिस्थितीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे चा, हॉस्पिटल असावी यासाठी प्रयत्न केला हे रेहमतपूरचं एसटी डेपो हे बीओटी तत्वावर डेव्हलप करण्यासाठी आपण प्रयत्न केला अंतिम टप्प्यामध्ये होतं पण दुर्दैवानं सरकार गेलं आणि तिथे कल्पना सुनील भैयांनी मांडली की तिथे चांगल्या प्रकारची अभ्यासिका असावी मुला ए, मुलींची चांगल्या प्रकारची सोय असावी अशा प्रकारचं काम ही सुद्धा का त्या ठिकाणी करण्यात आलंय या परिसरात धोम धरणाचं पाणी मिळतं आणि त्यासाठी धोम धरण संघर्ष समितीच्या पाठीशी मी सातत्यानं उभं राहण्याची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून आर्वे असेल नागदरे असेल त्याच पद्धतीनं पिंपरी असेल या गावातला न्याय देण्याची भूमिका ही त्या ठिकाणी घेतली आणि हे सगळं करत असताना पवारसाहेबांनी जी संधी दिली त्याचा सर्वांना त्या ठिकाणी संधी देण्याचा मी प्रयत्न केला कुस्तीला चालना देण्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारची तालीमगृह बांधण्याची भूमिका सुद्धा ही त्या ठिकाणी घेतली माझ्याकडे फडण विभागाची जबाबदारी होती आणि एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून सुद्धा मॅग्नेटच्या माध्यमातून या राज्यामध्ये पैठण बीड आणि बारामतीला एक चांगल्या प्रकारचा प्रकल्प त्या ठिकाणी आता मध्ये घेतला या जिल्ह्यामध्ये स्व करार मी त्या ठिकाणी त्या मार्केट कमिटीला के मागणी केली की तुम्ही जागा द्या जा। शासनाचा पैसा आहे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची विक्री पाश्चात त्या ठिकाणी त्या भाजीपाल्यावर प्रक्रिया करण्याचं काम होईल तो प्रस्ताव आला नाही पण बारामतीचा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू झाला आणि अशा प्रकारची कामं ही मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आले आज आपण पाहतोय की महाराष्ट्र नामा या नावानं आता आपल्या सर्व मित्र पक्षाचा महाविकास आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध झालाय आणि त्यामध्ये सुरुवात की बांधील आणि की संविधानाशी बांधिलकी ठेवून आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे हे करत असताना पहिल्या शंभर दिवसात काय करणार तर मगाशी देवरांनी उल्लेख केला त्याप्रमाणे महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमा तीन हजार रुपये देणार दीड हजार रुपये हे सरकार देते यांनी प्रचार केला आमच्यावर टीका केली ते आम्ही बंद करणार शासकीय योजना कुठली बंद होत नाही आपण संजय गांधी स्वामी योजना असेल जवाहर योजना असेल कुठल्याही योजना बंद होत नाही आणि ही योजना त्या ठिकाणी तीन हजार देण्याची आम्ही भूमिका त्या ठिकाणी घेतली स्वयंपाकाचे सहा गॅस सिलेंडर प्रत्येकी पाचशे रुपयात उपलब्ध करण्याची भूमिका सुद्धा ही त्या ठिकाणी घेतली आपण पाहिलं असेल पूर्वीच्या काळामध्ये देवीची साथ यायची त्याचप्रमाणे पो, पोलिओचे साथ आहे त्यासाठी लसीकरण झालं त्यामुळे त्या, त्या, त्या रोगांचं उच्चाटन झालं महिलांच्या मध्ये विशेषतः कॅन्सर होतात त्यासाठी म्हणून नऊ ते सोया वयोगटातील सर्व मुलींना कॅन्सर प्रतिबंधक लस देण्याची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे बचत गट हे सक्षमीकरण झाले पाहिजे यासाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणार आज राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडे जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी स्वतंत्र त्या ठिकाणी स्थापन करणार अशा प्रकारची घोषणा करण्यात आलेली आहे मुलींच्या नावावर काही रक्कम ठेवून तिनं अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर तिला एक लाख रुपये देण्याची भूमिका आहे त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीमध्ये आहे विशेषतः आपण जर पाहिलं तर एमपीसीच्या परीक्षा मुलं मुली देतात एकदा परीक्षा दिली तर दीड दीड वर्ष निकाल लागत नाही आणि म्हणून त्यासाठी परीक्षा दिल्यानंतर पंचायत दिवसावर निकाल लागला पाहिजे अशा प्रकारची तरतूद करण्यात येणार आहे एमपीसीच्या परीक्षेला बसत असताना एखाद्या वाटतं मला तहसीलदार व्हावं त्या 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 तेना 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 ही परीक्षा देण्यासाठी फी द्यायची आणि त्याच वेळेला मला वाटतं की मला पी एस साहेब व्हावं मग त्यासाठी पुन्हा फी भरायची आणि पुन्हा कार्ड घ्यायचं आणि म्हणून त्यासाठी म्हणून सीच्या सर्व परीक्षा देण्यासाठी एकदा शुल्क करून युनिफाईड मास्टर कार्ड देणार आणि त्याच्या आधारे वर्षभरामध्ये जेवढ्या परीक्षा होतील त्या परीक्षेला त्यांना त्या ठिकाणी बसता येईल महात्मा फुले जन आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवणार सरकारी रुग्णामध्ये मोफत औषध करण्याची भूमिका घेणार आहे आणि या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जातीची जनगणना करणार असा निर्णय घेतलेला आहे काही जण म्हणतात हे केंद्राचा अधिकार आहे जरूर हा केंद्राचा अधिकार आहे पण आम्हाला महाराष्ट्र राज्याला अधिकार आहे की या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जातीचे किती लोक राहतात आणि ती जनगणना करण्याची भूमिका सुद्धा जर महाविकास आघाडीला आपण सर्वांनी संधी राज्यामध्ये महाविकास आघाडीला अतिशय पोषक वातावरण आहे आणि त्या दृष्टीने असे निर्णय घेणार संजय गांधी स्वामी योजनेची मर्यादा सुद्धा वाढवणार त्याच पद्धतीने जीवनावश्यक वस्तूचे दर नियंत्रण आणण्यासाठी तातडीने पावले उचलणार अशा प्रकारची घोषणा केली आहे दर महा वीज वापर हा तीनशे युनिट पर्यंत करतील त्यांना शंभर युनिट पर्यंत वीज माफ करण्याची भूमिका सुद्धा ही त्या ठिकाणी घेण्यात नाही शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहेत ती जुनी पेन्शन योजना लागू करणार वृद्ध कलावंतांना कला मानधन देण्याची भूमिका सुद्धा ही त्या ठिकाणी घेण्यात येत त्याच पद्धती आपण पाहतो की गेले दोन अडीच वर्ष नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत निवडणुका झाल्या नाहीत या निवडणुका कशासाठी होतात की सार जीवनामध्ये काम करण्यासाठी संधी मिळावी त्याचप्रमाणे त्या भागातल्या लोकांचे प्रश्न सुटावे यासाठी ही या निवडणुका होतात या सरकारनं धर्माच्या आधारावर त्या ठिकाणी फूट आहे आणि या निवडणुका घ्यायच्या नाहीत का तर मताचं विभाजन होईल आणि म्हणून या निवडणुकाचा कालबद्ध कार्यक्रम घेण्यासाठी वेळापत्रक जाहीर करणार अशा प्रकारची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी घेणार आहेत महायुतीच्या शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम अनेक वर्ष रखडलेलं आहे आणि ते काम सुद्धा वेळेत पूर्ण करण्यासाठी एक कृती आराखडा तयार करण्यात आला आपण पाहिलं असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम स्मारकाचं अनेक वर्ष रखडलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काम सुद्धा रखडलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं त्यांना राजकारण करण्याची भूमिका या राज्यकर्त्यांची आहे आणि त्यासाठी शिवाजी महाराजांच्या विचाराने जाण्याची भूमिका महाविकास आघाडीची आहे मध्यंतरीच्या काळामध्ये महायुतीच्या शासनानं काही खासगी संस्था व्यक्तींना भूखंड देण्याची भूमिका घेतली आणि हे भूखंड त्या ठिकाणी देत असताना ते चुकीच्या पद्धतीने आहेत आणि त्याचा फेरआढावा सुद्धा त्या ठिकाणी घेण्याची भूमिका ही या ठिकाणी करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं की निवडणुकीला उमेदवार जे उभे राहतात त्या उमेदवारांना स्वतःचं शिक्षण त्याची प्रॉपर्टी जाहीर करावी लागते आणि यावेळेला निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की जे उमेदवार निवडणुकीला उभे राहतील त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर कुठला गुन्हा असेल तर ते मराठी दैनिकामध्ये त्या ठिकाणी द्यायचं आणि तीन वेळा द्यायचं पक्षानेही द्यायचं आणि त्याचप्रमाणे उमेदवार द्यायचं पण नशीब असं आहे कि कर ना की माझा काही वेळ येणार नाही माझ्यावर कुठलाही होणार नाही का सर्वसामान्यांना बरोवून घेऊन जात असताना या मतदारसंघामधलं सामाजिक स्वास्थ्य टिकलं पाहिजे स्वामी स्वास्थ्य त्या बिघडता कामा नाही ही भूमिका त्या ठिकाणी घेते वेळ प्रसंगी त्या ठिकाणी थोडं सरून पण संघर्ष कुठं होता नाही अशी दक्षता आम्ही घेतो परवा उमेदवारी अर्ज भरायला सुद्धा आपण सर्वजण त्या ठिकाणी आलात आणि त्यावेळेस आपली वेळ असताना आपली रिसर्च परवानगी असताना सुद्धा आपली रॅली आढळण्याचा काम केला मी चढी निर्णय घेतला ठीक आहे तुम्ही आमच्या रस्त्यात अडवायला ना अर्ज भरायला देवरा पाटील आणि सुरिमान यांना पाठवलं आणि मी सांगेन मी जाऊन सभा घेतो आम्हाला संघर्ष करायचा नाही पण याचा अर्थ असा नाही की आम्ही संघर्षाला घाबरत नाही असा कोणी अर्थ काढू नका वेळ प्रसंगी ती वेळ आल्यानंतर आम्ही तेही करू ही निवडणूक शांततामय सहजीवनासाठी होणं आवश्यक आहे आज या चव्हाण साहेबांच्या मतदारसंघामध्ये कोणत्या प्रकारची प्रवृत्ती याचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे तिथं काही व्यक्तिनी भाषण करत असताना असं चाललंय तसंच काही चाललं नाही मी अनेक वर्ष तुमच्याकडून गोष्टी आहे एवढं ना सोपं नाही हा चव्हाणसाहेबांच्या साहेबांच्या काँग्रेसच्या विचाराचा हा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे निश्चित या सर्व मतदारसंघामध्ये आपण सर्व मला सहकार्य कराल आपणा सर्वांची पुन्हा एकदा सेवा करायची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती सुद्धा या निमित्तानं या ठिकाणी करतो आपण माझी कामं ही सर्व त्या ठिकाणी पाहिलेली आहेत या समोरच्या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष चंद्रशेखर बळावनकुळे यांनी सांगितलं की आम्ही उमेदवारी का दिली तर त्यांची प्रशासकीय क्षमता ही मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे तशा प्रकारचं त्यांनी दिलंय आणि ज्यांना दिलं नाही त्यांना काय सांगितलंय तर त्यांच्या त्यांना सार्वजीवनात असे वरिष्ठ दान करण्याचा कोणताही प्रासी अनुभव नाही आपण उमेदवार निवडीत असताना काय करायचं हे सुद्धा त्या ठिकाणी करणं हे त्या ठिकाणी आवश्यक आहे मला या नवीन मतदारसंघामध्ये चौथ्यांदा ही संधी आपण या ठिकाणी दिलेली आहे पक्षानं माझ्यावर या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे आपण फक्त वीस तारखेला मला मतदान त्या ठिकाणी करावं अशी नम्रविनती या ठिकाणी करतो मी एवढं सांगतो की क्रिकेटला खऱ्या अर्थानं सन्मान देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं मीही काळ काही काळ क्रिकेट खेळलेल आहे आपण सुद्धा अनेक क्रिकेट खेळलेला ज्या फुलटॉस येतो ना तो फुलटॉस स्टंपाच्या वरन मागे जातो विकेट शंभर टक्के जात नाही पण तो फुलटॉस आलाय सिक्स मारण्याची जवळ तुमची आहे की सिक्स आपण मारा असा प्रकारचं सुद्धा आव्हान या निमित्ताने या ठिकाणी करतो आपण या मतदारसंघामध्ये सातत्यानं माझ्यावर प्रेम व्यक्त केलं सातत्यानं एक चांगल्या प्रकारची भूमिका घेतली येत्या या चार पाच दिवसामध्ये या चार पाच दिवसामध्ये आपण सर्वांनी घरोघरी जावं चिन्ह आपलं त्या ठिकाणी समजून सांगावं चिन्ह समजून सांगत असताना मतदान केंद्रावर आपण जास्त मतदार आले पाहिजे यासाठी भूमिका गेली तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत घरोघरी मतदान त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे त्याही लोकांना त्या ठिकाणी आपण समजून सांगावं मतदारांना त्या ठिकाणी के मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी सुद्धा आपण तिथपर्यंत त्यांना सहकार्य करा आणि आपल्या सर्वांना सांगा आपली लढाई ही महाराष्ट्रामध्ये मी इथं म्हणत नाही आपली लढाई ही, ही महाराष्ट्रामध्ये अप्रामाणिक व निर्वाल्या व संविधान व कायद्याला कमी महत्व देणारं प्रवृद्ध आहे आज आपण पाहतोय भारतीय जनता पक्षाचा एक आमदार पोलीस स्टेशन मध्ये गोळाबार करतोय आणि तो गोळीबार करताना कुणावर करतोय तर मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यकर्त्यावर करतोय आणि त्या दिसल्या त्या प्रवृत्तीविषयी लढा देण्यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपल्याला सर्व या ठिकाणी करतो आपण आतापर्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य केलंय याही पेक्षा अधिकचं सहकार्य करावं वीस तारखेला मतदान आपण अतिशय त्या ठिकाणी टक्केवारी कशी वाढेल असं करावं आता विरोधी बाजूकडून काही अफवा पसरल्या जातात काही गोष्टी केल्या जातात मी तुम्हाला एवढं सांगतो की मी या मतदारसंघामध्ये कारव्या शेजार असल्या कोरेगाव पासून जायगाव पर्यंत सातार तालुक्यामध्ये असल्या भैरवगड पासून अगदी भोसनगड पर्यंत प्रत्येक गावा मला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे असं गाव दाखवा की ज्या गावात मी काम केलं नाही मी म्हणेल की त्या ठिकाणी ऐकेल आणि मला रात्री दोन अडीच वाजता उठवलं आणि तुम्ही सांगितलं की आपल्याला बाळासाहेब या गावात जायचं आहे तुम्ही ड्रायव्हिंग करा मी त्या गावात अगदी बिंदासपणे पोचून एवढा अभ्यास या मतदारसंघाचा केलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला आपण सर्वांची सेवा करायची संधी द्यावी यानंतर आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब बोलतील आणि साहेब या ठिकाणी येणार आहेत आपल्याला अभिवादन करणार आहेत पण त्यांना जर या ठिकाणी येता आलं नाही तर ते मीडियाच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतील माझ्याशी पवार साहेब बोलले त्यांनी सांगितलं की मला चंदगडला त्या ठिकाणी पावसाळ्यात भिजावं लागलं मी मध्ये कागलच्या सर्किट हाऊसला ड्रेस चेंज केला आणि मी यायला निघालोय बरेचसे पुढे त्या ठिकाणी आलेले आहेत या वयामध्ये चौऱ्याऐंशी वर्षाचं वय असताना सुद्धा आदरणीय पवार साहेब हे सातत्याने फिरतायत आणि त्यांची भूमिका एकच आहे किंवा महाराष्ट्र फुले आंबेडकर शाहू छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला गेला पाहिजे त्यासाठी तळमळ आहे त्या तळमळीला आपण साथ दिला याही पैसा अधिक साथ द्याव्याची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र बाळासाहेब पाटील जरा एक दोन मिनिटांमध्ये ती क्लिप इथं साहेबांशी दाखवण्यात येणार आहे आणि दुसरं असं सा की साहेब आपल्याशी बोलणार सुद्धा आहेत आणि साहेब इथं उशीर झाला तरी इथं येऊन जाणार आहे त्या दरम्यानच्या काळामध्ये फक्त आपली साऊंड सिस्टीम सगळी बंद असेल जे इथे लोक आहेत त्यांना ते त्या ठिकाणी निश्चित अभिवादन करण्यासाठी आणि त्यामुळे गडबड कृपा करून कुणी करू नका मग अशी बोलत असताना मी माझ्या समोर असलेल्या सर्वांचा त्या ठिकाणी उल्लेख केला रस्त्यावर गाडीमध्ये सुद्धा आणि या दोन्ही बाजूला असलेले सर्व हा प्रतिसाद पाहता निश्चित हा महाराष्ट्र आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारानं पुढे जाईल याच्यामध्ये कुणीही शंका घेण्याचं कारण नाही एवढंच या ठिकाणी सांगतो एक दोन तीन मिनिटांमध्ये ती क्लिप चॅटक ठेवली कारण आपल्याला असा प्रसंगी असं काय वाटलं नव्हतं की पाऊस पडेल आणि कालपर्यंत संध्याकाळ पावसाचं कुठलंही लक्षण नव्हतं आणि आज सकाळपासूनच अचानक पाऊस पडला त्यामुळं ते मगाशी सांगितलंय भाऊ धर्जा मग सांगितले आणि साहेबांना सुद्धा शेवटी हेलिकॉप्टर उड्डाण करत असताना त्या ठिकाणी परमिशन लागते आणि पाऊस असताना त्याचं उड्डाण होत नाही आणि त्यामुळं ब एका हेलिपॅडवर आदरणीय पवारसाहेबांना जवळजवळ तीस मिनटं त्या ठिकाणी थांबावं लागलं आणि असे प्रसंग घडतात आणि आपल्याकडे सहसा पावसा जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पडतो त्यावेळी ऑक्टोबर संपला तरी पाऊस पडतोय नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस पडतोय अशा प्रकारचं एकंदर सर्व झालेलं आहे आणि त्या परिस्थितीमध्ये आपल्या निवडणुका होत आहेत आज पंधरा तारीख आहे उद्या सोळा सतरा अठरा अठरा तारखेला आपण आपली सांगता सभा ही मसूर या ठिकाणी घेतोय उद्या सकाळी मी खटाव तालुक्यामध्ये एक चार गावं सकाळी घेतोय संध्याकाळी परत मी पुन्हा सातारा तालुक्यामधल्या काही गावांना भेट देतोय निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर काही गावांना बऱ्याच वेळा ह्या त्या ठिकाणी दिल्या विकास कामाचं उद्घाटन भूया या माध्यमातून दिलेलं आहे